सोलापुरात गेल्या सहा महिन्यात दुचाकींसह अन्य वाहन चालकांनी पुढे धोका आहे याची माहिती असूनही चालत्या वाहनांवरून मोबाईलवर बोलताना दहा हजार एकशे पंचवीस जण वाहतूक शाखेच्या पोलिसांच्या ट्रॅकमध्ये सापडले. त्यांच्याकडून सात लाख तीस हजार रुपयांचा दंडही वसूल करण्यात आला. सोलापूर शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत व्हावी यासाठी वाहतूक पोलिसांकडून उत्तर व दक्षिण शाखेकडून सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर यांच्या नियोजनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्रनाथ भंडारी, सूरज साठे यांच्या जवळपास एकशे सत्तर पोलिसांच्या निगराणीखाली वाहतुकीला शिस्त लावण्याचे काम सुरू आहे. वारंवार वाहतुकीच्या नियमाबद्दल जागरण करण्याचे काम सुरू असतानाही ट्रिपल सीट, सिग्नल तोडणे, कर्णकर्कश हॉर्न वाजवणे, मॉडिफाईड सायलेन्सर आणि मोबाईलवर बिनदिक्कत वाहन चालवून स्वतःचा आणि इतरांचाही जीव धोक्यात घालण्याचे प्रकार वाढीस लागल्याचे पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले. एक जानेवारी ते तीस जून दोन हजार पंचवीस या सहा महिन्यात सोलापूर शहरातील विविध भागांमध्ये दहा हजार एकशे पंचवीस जण वाहन चालवत असताना वाहतूक पोलिसांच्या मोहिमेमध्ये सापडले आहेत. अशांना एक कोटी पन्नास लाख नव्याण्णव हजार रुपयांचे दंडाचे चलन फाडण्यात आले. यातील सात लाख तीस हजार रुपयांचा दंडही वसूल करण्यात आला. जवळपास एक कोटी त्रेचाळीस लाख एकोणसत्तर हजार रुपयांचा दंड प्रलंबित आहे.